नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी नॉनव्हेज प्रेमींसाठी एक भन्नाट रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे एग लबाबदार. चला तर आपण आता या रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी मिक्सरचा जार घेतलेला आहे, त्यामध्ये 2 टोमॅटो आहेत, ते असे तुकडे करून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. त्यानंतर त्याच्यामध्ये काजू घालायचे आहेत व मिक्सरला त्याची बारीक पेस्ट करायची आहे. बघू शकता अशी पेस्ट करून घ्यायची आहे मिक्सरला. इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता तेल घालणार आहोत. बघू शकता तुम्ही, तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये खडे मसाले घालणार आहोत. खडे मसाल्यांमध्ये मी तेजपत्ता, चक्रीफूल, 4 ते 5 काळी मिरी, दालचिनी आणि 1 चमचा जिरं घेतलेला आहे. आपण आता खडे मसाले आहेत ते असे परतवून घ्यायचे आहेत 1 ते 2 मिनिटं. बघू शकता आपलं परतवून झालेलं आहे. त्यानंतर इकडे मी 2 कांदे घेतलेले आहेत, ते असे बारीक चिरून घेतलेले आहेत मध्यम आकाराचे. आपल्याला कांदा आता चांगला परतवून घ्यायचा आहे. चांगला थोडा कलर आला पाहिजे कांद्याला, सोनेरी कलर थोडा असं परतवून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही कांद्याला कलर आलेला आहे. आपण आता ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे, ते सुद्धा आपल्याला परतवून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही मस्तपैकी आपला कांदा भाजून झालेला आहे. आपण आता याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. 1 चमचा लाल तिखट मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धणे पावडर घालायची आहे, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे, अर्धा चमचा चिकन मसाला घालून घ्यायचा आहे व मसाले चांगले आपल्याला हे परतवून घ्यायचे आहेत 1 ते 2 मिनिटं. बघू शकता मसाले आपले परतवून झालेले आहेत. त्यानंतर आपण जी टोमॅटोची प्युरी केली होती ती घालून घ्यायची आहे त्याच्यामध्ये व परतवून घ्यायचं आहे चांगलं. त्यानंतर आपल्याला ही ग्रेव्ही आहे ती शिजू द्यायची आहे. असं झाकण ठेवायचं आहे. बघू शकता तुम्ही असं झाकण ठेवायचं 2 ते 3 मिनिटं. ग्रेव्हीला चांगलं तेल सुटलं पाहिजे. चला तर आपण आता बघूया ग्रेव्हीला आपल्या चांगलं तेल सुटलेलं आहे. आपण आता याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालणार आहोत.
व चांगलं शिजू द्यायचं आहे ग्रेव्हीला. 2 ते 3 मिनिटं उकळी काढायची आहे ग्रेव्हीला. ग्रेव्हीला चांगली आपल्या उकळी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे व परतवून घ्यायचं आहे चांगलं. त्याच्यामध्ये आपण आता अंडी सोडणार आहोत. इकडे मी 4 अंड्यांचा वापर केलेला आहे, बघू शकता. अशी अंडी सोडायची आहेत एक एक करून. व आपण आता याच्यावरती चिली फ्लेक्स घालणार आहोत. तुम्ही जर तिखट जास्त खात असाल तर मिरच्यांचा वापर करू शकता. अशी हिरवी मिरची लावायची आहे, बघू शकता तुम्ही. व झाकण मारून मंद आचेवर 5 ते 6 मिनिटं ह्याला शिजू द्यायचं आहे चांगलं. चला तर बघूया आपलं एग लबाबदार तयार झालेला आहे की नाही. मस्तपैकी आपला एग लबाबदार तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. मस्त अशी कोथिंबीर घालायची आहे. ही तुम्ही पावाबरोबर, चपातीबरोबर पण खाऊ शकता आणि असंच पण खाऊ शकता. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.